राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Jain social federation संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत दंतरोग तपासणी आणि सवलतीच्या दरात उपचार शिबिर घेण्यात आलं. पुणे येथील उद्योजक फुलचंद बाठिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं शिबिराचं उद्घाटन झालं. याप्रसंगी चंचलाताई बाठिया, चंद्रकांत भंडारी, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, सुमित लोढा, वसंत चोपडा, doctor Arpana Pawar, doctor Prachi Gandhi, doctor Swaraj Thole, doctor Pranav Dungarwal, doctor Trupti Dungarwal, doctor Komal Thange, doctor Ashwini Pawar आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटल अंतर्गत अत्याधुनिक दंतोपचार विभागाची माहिती दिली.
वेगवेगळ्या प्रकारचे सर्व डेंटलवरती जे काही आजार असतील, त्यामध्ये सुपर स्पेशलिस्ट येतील, रुटीनचे डॉक्टर्स असतील. आता आमचे 12 डॉक्टरची आणि 4 असे 16 डॉक्टरची टीम ऑलरेडी त्यावरती कार्य करते. आनंदऋषी हॉस्पिटलच्या ब्लड बँकेमध्ये 4000 स्क्वेअर फूटचा एक पूर्ण हॉल आहे, तो आम्ही यासाठी आता राखीव ठेवलेला आहे. आणि तिथे आचार्य श्रीजींची कृपा, परमेश्वराची कृपा, सगळ्यांची सदिच्छा आणि किती काम वाढेल आज माहिती नाही, पण ते कामाला, कारण कोणतेही काम सुरुवातीला एक समजा एका 10 मजली बिल्डिंगवरती चढायला पहिल्या मजल्यावरती पहिली पायरी चढली तरच ते होतं. ही पहिली पायरी आज या आनंदऋषी हॉस्पिटलच्या या सेवा कार्यात आपण करीत आहोत. तुमच्या सगळ्यांची सदिच्छा, सदिच्छाबरोबर तुमचं सगळ्यांचं पूर्ण लक्ष प्रत्येक येणाऱ्या पेशंटवरती आलं, कारण आपले पेशंट हेच आपले ब्रँड अँबॅसिडर आहे आणि तेच प्रत्येक पेशंट हे दुसऱ्या पेशंट आपल्याकडे घेऊन येतात. आणि या उद्देशाने आज मागील 25 वर्ष आपण आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये सातत्याने वेगवेगळे कामं, वेगवेगळे प्रकल्प राबवले आणि ते सक्सेसफुल, यशस्वीरित्या आपण पूर्ण केलेले आहेत. एक नेत्रालयाचं उदाहरण, मागील 5 वर्षापूर्वी सुरू झालेलं एक लहान बाळ आज जवळजवळ 1 लाख ऑपरेशन आपण या 28 मार्चला आचार्य श्रीजींच्या चरणी आपण समर्पित करणार आहोत. आज 150, 156 लोक नेत्रालयामध्ये काम करतायत, 20 कन्सल्टंट काम करतायत. 5 वर्षापूर्वी आपण 100 ऑपरेशन करत होतो, पण ज्या दिवशी नेत्रालयाचा एक संकल्प केला आणि सुरू केला तर सुरुवातीला 500 ऑपरेशन जर महिन्याला करू असा संकल्प केला तर तो पहिल्या 3 महिन्यातच कंप्लीट केला, कारण संकल्पालाच सिद्धी आहे. आणि ही सिद्धी नंतर 500 ऑपरेशन नंतर 1000चं टार्गेट घेतलं, त्याने 3-4 महिन्यात तो टार्गेट आला. आणि मग आम्ही एक ग्रुप तयार केला, डेली 100 ऑपरेशन. प्रत्येक डॉक्टर किंवा पाहत होते आमच्याकडे, पण आज ऑलरेडी 100+ ऑपरेशन आपण तयार करतो.
मान्यवरांनी हॉस्पिटलच्या सेवाभावाचं कौतुक केलं.
गेली 15 वर्षापूर्वी मी यांच्याशी आम्ही जोडलो. या हॉस्पिटलशी जेव्हा जोडलो तेव्हा फक्त ब्लड बँक सुरुवात झाली आणि ब्लड बँकेवरून आज सुरुवात झाल्यानंतर दरवर्षी एक एक प्रोजेक्ट करता करता आज हे हॉस्पिटल इतकं मोठं बनलेलं आहे की याला पाहून फार मोठं समाधान वाटतं. आज लोक पेमेंट देतात, ते पैसे देतील, पण हे जे मेंटेन करणार, त्या मेंटेन करण्याला इतकं महत्त्व आहे की हे आमचे संतोष भाऊ म्हणा आणि लगेच ही जी टीम आहे यांनी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे. आणि या याच्यातून त्यांनी जी लोकसेवा केली, मानवसेवा केली आहे, ती आपल्या गुरुदेवांची सेवा आहे आणि ती समजून आजपर्यंत जेवढं वाढत चाललेलं आहे.
इथे जे डेंटलचे जे डिपार्टमेंट आहे त्याच्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि यावर्षी मी माझं कॉन्सन्ट्रेट त्या डिपार्टमेंटवर करेन. असं मला काहीतरी गाईडलाईन मिळाली म्हणजे मला कॉन्सन्ट्रेट करता, नाहीतर जनरल हे हॉस्पिटल चांगलं आहे, मॅनेजमेंट चांगलं आहे म्हणून आम्ही देत आहोत, पण पर्टिक्युलरली तुम्हाला कुठे जास्त आवश्यकता आहे हे महत्त्वाचं असतं. आणि मी आपलं करत असतो. तर माझी सिंपल व्याख्या अशी आहे धर्माची, ज्याच्यात आपला स्वार्थ नाही असे काम म्हणजे परमार्थ. ही सिंपल व्याख्या आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं करत असतो. त्याच्यामुळे मला मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळतं, मेंटल सॅटिस्फॅक्शन पूर्ण मिळतं, हे महत्त्वाचं आहे. At the age of 80 माझ्या हातून इतकं काम घडतंय हेच मला आश्चर्य वाटतं. त्यामुळे फक्त हेल्थ ओके राहावी म्हणून सकाळी स्विमिंग करतो, दिवसभर हॉस्पिटलसाठी काही जे करता येईल ते करतो.
तज्ज्ञ डॉक्टरांनी दंत उपचारांची माहिती दिली.
मी डॉक्टर प्राची गांधी गेले 1.5 वर्ष आनंदऋषीसोबत कार्यरत आहे. आपल्या इथे दात साफ करणे ह्याच्यापासून तर कॅन्सर हे दातांवरच्या सगळ्या ट्रीटमेंटवर अत्यंत अल्प दरात उपचार होतात. त्याच्यामध्ये आपण इम्प्लांट हे जे एक खूप महाग ट्रीटमेंट मानला जातो, त्याच्यासाठी आपण कॅम्प सुरू केला आहे. जे इम्प्लांट बाहेर आपल्याला 25-20 हजार रुपये लागतात एका इम्प्लांटला, ते आपण फक्त 13,500 एवढ्या कमी दरात आपण अवेलेबल करून देतो आहे. आपल्याकडे 12 MDS super specialist डॉक्टरांची टीम अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांचे तज्ज्ञ, क्लिपचे डॉक्टर्स, अक्कलदाढीचे तज्ज्ञ, कॅन्सर तज्ज्ञ असे डॉक्टर्स आपल्याकडे ऑन कॉल आठवड्यातून 2 किंवा 3 दिवस आपल्याकडे उपलब्ध असतात. रूट कॅनाल, कॅप यासारख्या गोष्टी जे बाहेर आज 8 ते 10 हजार रुपये लागतात, ते आपल्याकडे नॉर्मलमध्ये 5000 आणि कॅम्पमध्ये 3 ते 3,500 एवढ्या कमी रेटमध्ये आपण हे ट्रीटमेंट करतो आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
शिबिरात 120 रुग्णांची मोफत दंत तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार सतीश लोढा यांनी मानले.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.